शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर, एकतीस जिल्ह्यात लागू, शासन निर्णय आला. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषणा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे आणि एकतीस जिल्ह्याचे नावंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्याच्या या ठिकाणी शासनानं मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, बाब आहे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे आणि मदतीचे व निकष या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपदाग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपये, अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य, चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार रुपये, साठ पेक्ष साठ टक्केपेक्षा अधिक अपंगत्व झाल्यास दोन पॉईंट पन्नास लक्ष, जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास पाच हजार चारशे रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये प्रति घर सपाट भागातील, त्याच्यानंतर एक लाख तीस हजार डोंगराळ भागातील, अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के म्हणजे सहा हजार पाचशे प्रति घर पक्क्या घरासाठी आणि या ठिकाणी चार हजार रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी, झोपडीसाठी आठ हजार रुपये, गोठा तीन हजार रुपये, मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे आहेत ते सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर, त्याच्यानंतर ओढकाम करणारी जनावरे बत्तीस हजार रुपये, लहान जनावरे वीस हजार रुपये, शेळी आणि मेंढी चार हजार रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालन रुपये शंभर प्रति कोंबडी. त्याच्यानंतर शेती पिकांच्या नुकसानासाठी जिरायती पिके आठ हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत, आश्वासित सिंचनाखाली बागायत पिके सतरा हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत आणि बहुवार्षिक पिके बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत. त्याच्यानंतर शेतजमिनीचे नुकसान, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढणे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदी पात्रात प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये. त्याच्यानंतर मत्स्य व्यवसाय आहे. मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती व जाळी यासाठी मदत सहा हजार रुपये, बोटींची अंशतः दुरुस्ती पंधरा हजार रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या बोटींकरता तीन हजार रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी, चार हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. आता सवलती: जमीन महसुलात सट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके या ठिकाणी तालुक्याची संख्या आणि जिल्हा पाहू शकता. यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर. आणि त्या ठिकाणी आपण तालुक्याची संख्या पाहू शकता आणि तालुक्याची नावंसुद्धा त्या त्या जिल्ह्यासमोर पाहून घ्या. पुन्हा आहे परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर. त्या त्या जिल्ह्याचे आपण तालुके या ठिकाणी स्क्रीनमध्ये पाहू शकता आणि त्याची संख्यासुद्धा पाहू शकता. तर महाराष्ट्रभरात दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये ही मदत आता शेतकऱ्यांना, नागरिकांना ज्यांचं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांना आता थेट या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.